नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. बिहारच्या विधानसभा निवडणुकींचे निकाल लागले आणि राष्ट्रीय जनता दल म्हणजे लालू प्रसाद यादव यांचा पक्ष, या पक्षाची वाताहात लागली. बिहारमध्ये सत्ता काबीज करण्याची सगळी स्वप्न ही धुळीला मिळाली. लालू प्रसाद यादव यांचे पुत्र तेजस्वी यादव हे मुख्यमंत्री बनण्याची स्वप्न पाहत होते, ती स्वप्न धुळीला मिळाली. पण तेवढ्यावरच हा पराभव थांबलेला नाही. लालू प्रसाद यादव यांच्या परिवारामध्ये देखील दुफळी, अंतर्कलह माजलेला आहे. तेजस्वी यादव आणि तेज प्रताप हे दोघेही लालू प्रसाद यादव यांचे पुत्र, त्या दोघांच्यातही निवडणुकीच्या आधीपासूनच बेबनाव झाला. तेज प्रताप यांना घर सोडून बाहेर पडावं लागलं. तेवढ्यावर हे थांबलं नाही. इकडे निवडणूक झाली आणि लालू प्रसाद यादव यांची कन्या रोहिणी आचार्य हिनं देखील तेजस्वी यादव याच्यावर अपमान केला, पाणउतारा केला वगैरे आरोप करत मी आता घर सोडून माझ्या घरी जाणार आहे, म्हणजे सासरी जाणार आणि माझ्या मुलाबाळांकडे लक्ष देणार, मी राजकारण करणार नाही असं म्हटलं आणि घर सोडून निघून गेली. तेजस्वी यादव यांनी देखील, कारण रोहिणी यादव यांनी लालू प्रसाद यादव यांना आपली किडनी दिलेली आहे, तेजस्वी यादव यांनी तुझी घाणेरडी किडनी तू दिलीस असं म्हटलं आणि बहिणीचा पाण उतारा केला. लालू प्रसाद यादव यांच्या समोर आता प्रश्न आहे की आपल्याला किडनी देऊन आपले प्राण वाचवणारी रोहिणी तिला जवळ करायचं का आपला राजकीय वारसदार म्हणून तेजस्विनी तेजस्वीला जवळ करायचं. आणि आता आणखीन बातमी आलेली आहे की लालू प्रसाद यादव यांच्या आणखीन तीन कन्या राजलक्ष्मी, रागिणी आणि चंदा याही आपलं माहेर सोडून आपापल्या सासरी निघून गेल्या, आम्हाला इथे राहायचं नाही म्हणून. असं या राजकीय पक्षाचा जो मुख्य परिवार लालू प्रसाद यादव यांचा, याच्यातच अंतर्कलह माजलेला आहे.
पण हे केवळ याच परिवार आणि याच पक्षापुरतं मर्यादित आहे का? जरा भारतामध्ये परिवार केंद्रीत पक्ष यांच्याकडे जर लक्ष दिलं तर इंदिरा गांधी हयात असतानाच त्यांनी आपल्या धाकट्या सूनबाई मनेका गांधी यांना घरातनं काढून टाकलं. संजय गांधी यांच्या मृत्यूनंतर मनेका गांधींना इंदिरा गांधींनी बाहेरचा रस्ता दाखवला. इंदिरा गांधींच्या दोन सुना, सोनिया गांधी ही मोठी, मनेका गांधी ही धाकटी, दोघेही मुलगे आता हयात नाहीत. इंदिरा गांधी जीवित असताना संजय गांधी यांचा मृत्यू झाला आणि इंदिरा गांधींच्या मृत्यूच्या पश्चात तीनच वर्षांनी राजीव गांधी, पाच सहा वर्षांनी राजीव गांधी यांचा देखील मृत्यू झाला. आणि आता दोन्ही सुना आहेत, त्यांच्यात बेबनाव आहे. मनेका गांधी यांचा पुत्र वरुण आणि सोनिया गांधी यांचा पुत्र राहुल या दोन भावांमध्ये देखील बेबनाव आहे. वरुण गांधी यांचं नाव तर आता राजकारणामध्ये कुठेच नाही आहे. राहुल गांधी सुद्धा एक अयशस्वी राजकारणी म्हणून जगासमोर परिचित झालेले आहेत. एका पाठोपाठ एक पराभव त्यांच्या पक्षाचे त्यांच्या नेतृत्वानं होत आहेत. पण राजकीय केंद्रित राजकीय पक्ष असलेला काँग्रेस, परिवार केंद्रित राजकीय पक्ष, या परिवारामध्ये देखील दुफळी माजली. राजकारणातलं दुसरं मोठं नाव म्हणजे उत्तर प्रदेशमधलं मुलायम सिंग यांचा परिवार. मुलायम सिंग यांच्या मृत्यूनंतर त्यांचा जो पक्ष समाजवादी पक्ष, या समाजवादी पक्षाची सगळी सूत्र त्यांचा पुत्र अखिलेश यादव यांच्या हातात आली. आणि मग अखिलेश यादव यांनी मुलायम सिंग यांचे भाऊ, स्वतःचे चुलते शिवपाल सिंग यादव आणि अखिलेश यादव यांच्यामध्ये बेबनाव झाला. शिवपाल सिंग यादव यांनी प्रगतिशील समाजवादी पक्ष नावाचा एक वेगळा पक्ष स्थापन केला. काका आणि पुतणे यांच्यात बेबनाव झाला. नंतर थोडी मनोमिलन झालं थोडंसं. हे शिवपाल यादव पुन्हा समाजवादी पक्षात आले, पण आपला वेगळा पक्ष स्थापन करून आपलं अस्तित्व टिकणार नाही हे लक्षात आल्यामुळे आले. मनामध्ये आढी आहेच, त्यामुळे त्याही परिवारात ही दुफळी ही त्या ठिकाणी आपल्याला दिसते. आजच्या काळामधला महाराष्ट्रातला सगळ्यात महत्त्वाचं राजकीय परिवार, राजकीय पक्षात तो चालवणारा परिवार म्हणजे शरद पवार यांचं पवार कुटुंब.
पवार कुटुंबामध्ये देखील आता दुफळी आहे. शरदराव पवारांनी आपली कन्या सुप्रिया सुळे यांना झुकतं माप दिलं. सुप्रिया सुळे यांना पक्षाच्या प्रमुख स्थानी आणलं, प्रमुख प्रमुख पदे आणून त्याची तयारी केली. अजित पवार यांच्या लक्षात आलं की इथे काकांसोबत राहून आपला राजकारणात निभाव लागणार नाही, आपली उन्नती या ठिकाणी होऊन दिली जाणार नाही. म्हणून मग अजित पवार यांनी आपला वेगळा पक्ष स्थापन केला. आता खरी राष्ट्रवादी काँग्रेस कुठली, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस एक अजित पवारांची आणि राष्ट्रवादी काँग्रेस दुसरी ही शरद पवारांची. पण या राजकारणापायी या पवार कुटुंबामध्ये देखील दुफळी माजलेली आपल्याला दिसते. म्हणजे परिवार केंद्रित राजकीय पक्षातलं हे आणखी एक उदाहरण दुफळी माजण्याचं. बाळासाहेब ठाकरे असताना शिवसेनेचं एक वजन होतं, बाळासाहेब ठाकरेंच्या शब्दाचं वजन होतं. पण बाळासाहेबांना देखील पुत्रमोह आवरला नाही. उद्धव ठाकरेंच्या हातात, स्वतःचा पुत्र उद्धव ठाकरेंच्या हातात त्यांनी पक्षाची सूत्र दिली. त्याही विषयी अनेक गोष्टी बोलल्या जातात, किती खऱ्या किती खोट्या माहिती नाहीत. पण शेवटी बाळासाहेबांना जाहीरपणे हे लोकांना म्हणावं लागले, उद्धवला सांभाळून घ्या. म्हणजे जे लोक बाळासाहेब आपल्याला सांभाळतील असं पाहत होते त्याच लोकांना बाळासाहेबांनी माझ्या मुलाला आता सांभाळून घ्या असं सांगण्याची वेळ बाळासाहेबांवर आली. पुत्रप्रेमापोटी उद्धव ठाकरेंना महत्त्व दिल्याबरोबर राज ठाकरे त्या पक्षातनं बाहेर पडले. गेली जवळजवळ तेरा चौदा वर्ष हे दोघेही भाऊ सार्वजनिक व्यासपीठांवरनं एकमेकांची उणीधुणी काढताना आपल्याला दिसले आणि आता दोघं एकत्र आलेले आहेत. का तर महाराष्ट्राच्या भल्यासाठी आम्ही एकत्र आलो असं ते सांगतायत. मग वेगळे का झाले होते, आपसात का भांडले होते? ते महाराष्ट्राच्या भल्यासाठी भांडले होते का स्वतःचं राजकारणातलं स्थान हे मजबूत राहावं म्हणून बांधले होते? आणि आता दोघांच्याही हे लक्षात आलेलं आहे की वेगळं राहून भागणार नाही, म्हणून मग स्वतःच्या भल्यासाठी ते एकत्र आलेले आहेत, महाराष्ट्राच्या भल्यासाठी नाही. किती काळ एकत्र राहतात माहिती नाही. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर सुद्धा एकत्र राहणार का माहिती नाही. मुंबई महानगरपालिकेच्या जागा वाटपांवरनं देखील यांच्यामध्ये भांडणं होणार का नाही होणार माहिती नाही. पण सध्या तरी एकत्र आल्यासारखं दिसतंय. पण याही परिवारामध्ये शिवसेना हा परिवार केंद्रीत पक्ष झाला. परिवारवादाचा विरोध बाळासाहेब ठाकरे नेहमी करत असत, पण त्यांनीच आपल्या पुत्राच्या हाती फारसा काही राजकीय अनुभव नसताना सगळी सूत्र दिली, त्याही परिवारामध्ये फूट पडली हे आपल्याला दिसतं. दक्षिणेमधला राज्य तामिळनाडू, डी एम केचा त्या राज्यात प्रभाव आहे. अजूनही डी एम के सोबत सामना करू शकेल असा पक्ष नाही. मधल्या काळात जयललिता असताना त्यांनी अण्णा डी एम के स्थापन केलं, पण जयललिता यांच्यानंतर अण्णा डी एम के देखील तामिळनाडूच्या राजकारणामध्ये प्रभावहीन झाली. या डी एम के मध्ये देखील करुणानिधी जिवंत असतानाच आपला धाकटा मुलगा स्टॅलिन याला झुकतं माप दिलं, सूत्र स्टॅलिनच्या हातात दिली आणि मोठा भाऊ अलागिरी हा दुखावला गेला आणि स्टॅलिन यांनी अलागिरी यांच्यामध्ये बेबनाव झाला. त्याच्यामध्ये त्यांच्या मालकीचं असलेलं सन टी व्ही आणि कलायनार टी व्ही या दोन टी व्ही चॅनेल्सचा देखील वाद हा देखील यामध्ये आला आणि अलागिरी आणि स्टॅलिन या करुणानिधी यांच्या दोन मुलांच्यात बेबनाव झालेला आपल्याला दिसतो. त्यामुळे आणखीन एक गोष्ट या ठिकाणी यामुळे सगळ्यामुळे लक्षात आली की एका कुटुंबावर आधारित राजकीय पक्ष हे त्याचे नंतरचे वारसदार येतात तेव्हा राजकीय पक्षाचा वारसा आपल्याला मिळावा, आपलं महत्त्व कायम राहावं, अशी ही अनेक उदाहरणं आपल्याला डोळ्यासमोर दिसतात. पक्षामध्ये तेवढ्या उंचीचा जर नेता आला नाही तर पक्षाची कशी वाताहात लागते ते आपण शिवसेनेच्याही बाबतीत बघितलं, ते आपण काँग्रेसच्याही बाबतीत बघितलं, ते आपण राजदच्या बाबतीतही देखील बघतो आहोत आणि मुलायम सिंग यांच्या पक्षाची देखील कशी वाताहात लागली हेही बघतो आहोत. तामिळनाडूमध्ये डी एम केला अजून मजबूत पर्याय नसल्यामुळे ते टिकून आहेत. उद्या जर तिथे एक मजबूत पर्याय उभा राहिला तर डी एम केच्या प्रमुख कुटुंब करुणानिधी यांचं कुटुंब याच्यामध्ये तर वाताहात लागलीच आहे, दुफळी माजली आहे. डी एम के मध्ये देखील दुफळी माजते का, डी एम के देखील प्रभावहीन होतो का, हा पुढचा प्रश्न आहे. त्यामुळे परिवार केंद्रित राजकीय पक्ष यांच्या भविष्याचा विचार हा केव्हा तरी भारतात करावा लागेल, कारण अशा परिवार केंद्रित पक्षातल्या परिवारांची दुसरी तिसरी पिढी ही आता त्या त्या पक्षाच्या शीर्षस्थानी आलेली आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये अशा प्रकारच्या घटना आणखीन बघायला मिळतात की काय याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. हा विषय आपल्याला जर पटला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्याला या सगळ्याविषयी जर काही म्हणायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय नक्की लिहा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.